वाडीकुरोलीत आज लोकशाहीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना पाहायला मिळाला. वाखरी जिल्हा परिषद गटाच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ मोनिका समाधान काळे आणि भाजप नेते समाधान वसंतराव काळे यांनी आज वाडीकुरोली येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावला आहे. मतदानानंतर दोघांनी सुद्धा नागरिकांना आवाहन करत लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येकाने मतदानात सहभागी व्हावे असे स्पष्ट केलं आहे. निवडणूक प्रचाराच्या काळात मोनिका काळे यांनी वाखरी गटातील प्रत्येक गावात होम टू होम संपर्क साधत थेट जनतेशी संवाद साधला. रस्ते, पाणी, वीज आणि मूलभूत सुविधा या मुद्द्यांवर त्यांनी मांडलेले ठोस विकास व्हिजन मतदारांच्या विशेष पसंतीस उतरलेले आहेत. मतदान केंद्राबाहेर बोलताना मोनिका काळे यांनी म्हटलं आहे की, लोकांचा मिळणारा प्रतिसाद पाहता विकासाच्या राजकारणावर जनतेचा विश्वास आहे आणि हा विश्वासच आमच्या विजयाचा पाया ठरणार आहे. यावेळी समाधान काळे यांनी भाजपच्या विजयाचा ठाम विश्वास व्यक्त केला. थेट संवादामुळे भाजपच्या बाजूने वातावरण निर्माण झाले असून विकासाला मतदारांनी पसंती दिल्याने चित्र वाखरी गटात स्पष्टपणे दिसत आहे. सकाळपासूनच मतदान केंद्रावर उत्साहाचं वातावरण दिसत असून सुशिक्षित आणि कार्यक्षम नेतृत्व जिल्हा परिषदेत जावे अशी भावना अनेक मतदारांकडून व्यक्त होत आहे. वाखरी गटात विकासाच्या व्हिजनला मिळणारा हा प्रतिसाद भाजपसाठी निर्णायक ठरणार का, हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होणार आहे.
पेटी पूजनापासून बघतोय, सगळ्यांचा उत्साह खूप चांगला आहे. सगळे मतदानाला बाहेर पडतायत आणि मतदान करतायत. मी पण आत्ताच माझा मतदानाचा ह- हक्क बजावून आले आणि व- वातावरण खूप चांगलं आहे. अ, लोकांचे त्यामुळे उत्साह वाढलाय, कारण लोक म्हणतात की तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलाय, त्यामुळं अ, एक वेगळंच वातावरण तयार झालंय. त्यामुळं आम्हाला मतदान करा म्हणजे योग्य व्यक्तीला मतदान करण्याची संधी आम्हाला मिळाली आहे.
काय आव्हान?
आव्हान हेच की सगळ्यांनी बाहेर पडा, मतदान करा आणि अ, विजय हा आपलाच आहे, गुलाल हा आपलाच आहे.
काय सांगताल, गेले आठ दिवस तुम्ही
मुळातच पहिल्यांपासूनचा आरोप आहे काळे घराण्यातला उमेदवार आहे. मुळात ह्या लोकांना काळे घराविषयी का वाईट वाटते ते कळायला मार्ग नाही. मार्ग काळे घराविषयी वाईट वाटायचं कारण एवढं आहे की ही माणसं सत्याला धरून चालतात. तुमच्या चुकीच्या धोरणाला कायम आडपाया घातला जातो. लोकांना जो तुम्ही फसवताय ती फसू दिलं जाणे देऊ नये म्हणून ही लोक प्रामुख्याने आम्ही प्रयत्न करतो, म्हणून तुमचा आमच्यावर आरोप राहतो. आणि ह्या इलेक्शनला सामोरं जाताना मी बघितलं, सर्व लोकांमध्ये मिसळलो, लोकांमध्ये गेलो, भेटलो. ज्यांनी काय भूलथापा बळी दिल्या त्या कुठल्याही भूलथापाला लोक बळी पडले नाहीत. येणाऱ्या काळामध्ये आजच्या दिवसामध्ये या दोन दिवसामध्ये मी बघितलं भरभरून लोक ह्या ठिकाणी मतदान करायला उत्सुक आहेत. म त्यांनी जे काय आश्वासने दिली असतील काय त्याला कसल्याही पद्धतीची लोक बळी पडणार नाहीत. एक उत्साहानं एक तरुण कार्यकर्ता आपल्यासाठी काम करू शकतो, तरुण कार्यकर्ता आपल्यासाठी उतरू शकतो, या भावनेतनं खऱ्या अर्थानं आतातली ही काय वाखरी गटातली जनता आहे ही मोठ्या उत्साहाने या निमित्ताने ह्या मतदानामध्ये सामील होणार आहे.
खरं तर अं, विधानसभेला परिचारक शिंदे असतील किंवा तुम्ही असाल, अभिजित पाटील यांनी लीड मारलं होतं, परंतु आता परिचारक आणि शिंदे फुल ऍक्टिव्ह मोडमध्ये इथं उतरले. अं, सहकार्य आहे का त्यांचं?
शंभर टक्के त्यांचं सहकार्य आहे. आज भाजपाच्या माध्यमातून आपण समोर जात असताना प्रशांतजी परिचारक साहेब असतील, रणजित भैया शिंदे असतील, आमचा काळे परिवार असेल, हे सगळेजण एकत्रित भाजपाच्या छत्राखाली सध्या आम्ही सगळेजण काम करत आहोत आणि सगळे ऍक्टिव्ह मोडमध्ये आहेत. इलेक्शनला, आमदारकीच्या इलेक्शनला, विधानसभेच्या इलेक्शनला आपण बघितलं की कशा पद्धतीनं लोकांना एक भुलभुलैया दाखवला आणि त्या भुलभुलैयाला लोक फसून लोकांनी त्या ठिकाणी मतदान केलं. पण फारच थोड्या काळात लोकांच्या लक्षात आलं की आपण फसलो गेलेलो आहेत. मग ते फसलो गेलेलो चीड आहे, जो राग आहे, तो निश्चितपणे आजच्या मतदानात तुम्हाला झालेला दिसेल.
विजयाची खात्री वाटते?
शंभर टक्के.